नमस्कार, मी निखिल लोरे. आज आपला प्रवासमध्ये मी कामावरती असताना बसमधून उतरताच माझी नजर पवईमध्ये असलेल्या श्री सुवर्ण मंदिर याच्यावरती गेली. खूप अशी गर्दी आणि आज नागपंचमी असल्यामुळे थोडंसं स्पेशल होतं काहीतरी. ही मूर्ती आहे, दर्शन घेतलं, डोळ्याचं पारणं फेडेल असं आतमधलं जे दृश्य होतं ना, सजावट, म्हणजे मला तरी असं वाटत होतं की मी कुठेतरी साऊथच्या भागामध्ये जाऊन उभा आहे आणि तिकडच्या मंदिराचं मी डोळ्याने दृश्य पाहतोय की काय. एवढी भव्य दिव्य जागा, एवढा म्हणजे तुम्ही बघू शकता ना, हे ढोल ताशांचा आवाज ऐकू शकता. त्याच्यानंतर मग मंदिरामध्ये मी एंट्री केली. मंदिरामध्ये जात असताना म्हणजे माझी नजर दिपली होती, डोळे माझे दिपत होते, एवढं सुंदर दृश्य पाहताना. ही छान अशी वरती डेकोरेट केलेलं मंदिर, खऱ्या फुलांचं डेकोरेशन होतं, सजावट होती. इकडे जे वाजंत्री आहेत ते वाजवत होते. खूप छान असं कानावरती मृदुंग आवाज, म्हणजे एक खूप छान फिलिंग होत होतं ते. आता थोड्या वेळातनं मी मूर्तीपाशी जाईल. मूर्ती तुम्ही बघू शकता, ही ती मूर्ती, ही देवींची मूर्ती एवढी सुरेख आणि सुंदर आहे ना, वाव. म्हणजे मी कल्पनाच नव्हतो करू शकत आहे. गेले एक वर्ष झालं मी इकडे येतो आहे, पण कधी मंदिरात म्हणजे ह्या मंदिरात नाही गेलो. आणि आज नागपंचमीच्या निमित्ताने का होईना पण माझे पाय आपोआप तिकडे वळले आणि मूर्तीला पाहताच म्हणजे नाही समजलं, म्हणजे माझे पूर्ण हृदय एकदम भरून आल्यागत झालं. बघा, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आणि सुरेख आहे. मला तर वाटतं सगळ्यांनी येऊन इथं एकदा दर्शन घ्यावं, प्रसादाचा लाभ घ्यावा. इथले सहकारी पुजारी म्हणजे मानलं, म्हणजे मला तरी खूप खूप बरं वाटलं. आणि तिथेच मला साईबाबांनी आशीर्वाद पण दिला आहे, साईबाबांनी मला तिथे दर्शन पण दिलं आहे. त्याच्यानंतर पिंडच पण मला पाहायला भेटली, त्यांचंही मी दर्शन घेतलं. शंकर महाराजांनी दर्शन दिलं. खूप खूप आजचा दिवस म्हणजे अविस्मरणीय आहे. <laughs> आपण अशाच भेटत राहू. आणि बघा, आवडलं तर नक्की लाईक्स द्या. भेटू नंतर.